भारत सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे संपूर्ण भारतात महागाईने आपले तोंड उघडले असून देशातील सर्वच जीवनावश्यक वस्तूच्या किमतीत दिवसेंदिवस भरमसाठ वाढ होत आहे. पेट्रोल डिझेल महाग झाल्यामुळे जीवन जगणे सामान्य माणसाला कठीण झाले आहे. केंद्रीय मोदी सरकार महागाई वाढविण्यासाठी संपूर्णपणे दोषी आहे, कारण एकीकडे जनतेला निवडणुकीत मोठमोठे स्वप्न दाखवायचे व निवडून आल्यावर गोरगरीब जनतेचे महागाई वाढून कंबरडे मोडणारी भारतीय जनता पार्टी केंद्र सरकारचा पुलगाव काँग्रेस कमिटीच्या वतीने निषेध करीत आहोत, असे निवेदन नायब तहसीलदार कार्यालयामार्फत केंद्र सरकारला पाठविण्यात आले आहे. यावेळी काँग्रेसचे अध्यक्ष सुनील ब्राह्मणकार, जिल्हा उपाध्यक्ष रमेश सावरकर, पूर्व नगराध्यक्ष मनीष साहू, पवन साहू, जिल्हा अल्पसंख्याकाचे शब्बीर पठाण, जिल्हा महासचिव अश्विन शाह, प्रमोद घलानी, महिला अध्यक्षा रंजना पवार, रमेश शर्मा, शंकर खंडागडे, राजेंद्र रवाले, संजय डाबुडे, दिलीप वडिवकर, सलीमभाई, देवकांत सहारे, वनिता गडपायले, नीता चुटे, शोभा आंबडकर आदी अनेक उपस्थित होते. यावेळी गॅस सिलेंडरला व मोटारसायकलला पुष्पहार घालून महागाईच्या निषेधार्थ घोषणाबाजी करण्यात आली.
केंद्र सरकार सत्तेवर आली तेव्हापासून त्यांचा एक नारा होता, आम्ही महागाई कमी करू. मात्र वाढत असलेला दिवसेंदिवस वाढत असलेली ह्या महागाई, एकीकडे कोरोनाने मार, दुसरीकडे हा महागाई मार मारत आहे. अशा परिस्थितीत गरीब लोकांचं जीवन जगणं कठीण झालेलं आहे. सिलेंडरचे भाव दिवसेंदिवस वाढत, पेट्रोलचे भाव दिवसेंदिवस वाढत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात पेट्रोलची किंमत कमी असताना सुद्धा भारतात पेट्रोलची किंमत दरवाढ होत आहे. याचा अर्थ आहे की मोदी सरकारला आपला दोन मित्र अडाणी आणि अंबानीला जास्त पैसा आणि जास्त समृद्ध करायचा आहे. त्यामुळे दिवसेंदिवस हे महागाईची वाढ होत आहे. या महागाईच्या विरोधात आज आम्ही शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने इथे निषेध करत आहोत आणि आम्ही निवेदन दिलेलं आहे. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या निर्देशानुसार आजचा हा निषेध इथे मोर्चा आम्ही आयोजित करून निषेध निवेदन देत आहे.
पूर्ण देशामध्ये पेट्रोल डिझेल ची सतत वाढ होत आहे. त्याच्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना झळ पोहोचत आहे. नुकतंच कोरोनाच्या काळातून लोक बाहेर निघता काळात गेला, त्यानंतर सतत डिझेल वाढ, पेट्रोल होत असल्यामुळे लोकांचे जीवन जगणे कठीण झालेले आहे. करिता आम्ही इथे शहर काँग्रेस कमिटीतर्फे तहसील कार्यालयामध्ये निवेदन देण्यास पूर्ण काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी स्थितीमध्ये निवेदन सादर करीत आहोत.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.